Hello,
Nirale साहेब बोलता?
हा बोलतोय.
साहेब, मी जमीर शेख बोलतो, जमीर शेख प्रहारमधून, बच्चू कडू साहेब.
हा बोल, हा बोला.
आपल्याकडे आज लोकमतला एक बातमी आलेली आहे की सोलापुरात चौतीस हजार मतांचा फरक पडलाय म्हणून.
हा हा
मग एकंदरीत जिल्हा प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण होतो सोलापूरकरांचा.
हा
नेमकं काय झालं हे तुम्ही लोकांपर्यंत सांगितलं तर बरं होईल असं माझंही मत होतं.
आपण परवा दिवशीच प्रेस नोट मध्ये दिले, आजही प्रेस मध्ये आलेलं आहे. मतदान ज्या दिवशी संपतं त्यावेळेस आपण सात वाजता जी आकडेवारी देतो ती हे असते, प्राथमिक आकडेवारी असते.
हो हो
शंभर टक्के आकडेवारी आमच्याकडे येत नाही.
अच्छा
इलेक्शन इलेक्शन दुसऱ्या दिवशी चार वाजता आम्ही दुसरा पे ते कम्प्लिशन ऑफ पोल म्हणजे मतदान संपल्यानंतरची आकडेवारी असते, पूर्ण आमचे सगळे पार्टी आल्यानंतर.
अच्छा हो
त्यावेळेस आम्ही प्रत्येक मतदान केंद्राचा जो मतदानाचा हिशोब असतो हा लेखी स्वरूपात घेतो आणि त्यानुसार आकडे दुरुस्त करतो.
हम्म हम्म.
एवढं सिंपल गोष्ट आहे त्याच्यामध्ये.
पण झालं काय साहेब माहित आहे का, तुम्ही पाचचे आकडे चारचे आकडे पाच वाजता देताय, दोन वाजेचं एक वाजेचा दोन वाजता दिलता, मग साडेपाच सहाला मतदान संपल्यानंतर रात्री आठ वाजता कलेक्टर साहेबांनी प्रेस घेतली होती आणि रात्री आठ वाजता तुम्ही प्राथमिक आकडे द्यायची काय गरज होती?
हा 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 हो.
थोडंसं थांबून तुम्ही नऊ दहा दहा वाजता द्यायचे.
नाही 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 त्यात कसं असतं, ते आकडे रात्री दीड वाजता येतात आमच्याकडे सगळ्या पोलिंग पार्टी आल्यानंतर.
हो मग साहेब ऐका ना, मग दुसऱ्या दिवशी द्यायचं होता.
हा, आणि हे इलेक्शन कमिशननी सांगितलेलं आहे.
सर ऐका ना, माझं एक मत असं होता.
हे आणि आता हे सांगतो, हे हे तुम्हाला सांगतो इलेक्शन कमिशनचेच आहे की संध्याकाळी सात वाजता प्राथमिक आकडेवारी द्या आणि दुसऱ्या दिवशी चार वाजेपर्यंत अंतिम करा.
अच्छा अच्छा
त्यांच्या नियमानुसार आपण देतोय.
हा
त्यांनी जर सांगितलं देऊ नका तर आम्ही दिले नसते ना.
नाही, ह्याच्यामध्ये काय झाला, सगळ्या सोलापूरकरांमध्ये एक चर्चा आहे. एक तरी तुम्ही बघितलं की अटीतटीची लढत झाली आणि त्याच्यामध्ये आपला उमेदवार जिंकणार का त्यांचा जिंकणार, सामान्य लोकांची एक वेगळी चर्चा, बाकीच्या गोष्टीची वेगळी म्हणजे चर्चा आहे.
हा, चर्चा होणार. हा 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 होऊ
त्याच्यामुळे होतं काय माहित आहे का, प्रशासनाचा एवढा रात्रंदिवस काम करून सुद्धा प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं.
होऊ शकते, बरोबर आहे. नाही नाही, याच्यामध्ये काय असं की हा निवडणूक आयोगाचीच ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्रात फॉर्म्युले येते फॉर्मॅट आहेत की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये किंवा याच्यामध्ये रिपोर्ट कोणता रिपोर्ट कोणता द्याय केव्हा द्यायचा यांनी टाइम टेबल ठरवून दिलेला आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे आता पूर्ण आपली काउंटिंग झालेली आहे पोस्टलचे, हे जे ते म्हणजे सगळं झालंय ना, त्याच्यामध्ये आपण जे आकडे दिले होते.
पोस्टल नाही त्याच्यात, याच्यात पोस्टल येत नाही. याच्यामध्ये मतदान केंद्रावर आलेली आकडेवारी.
अच्छा, पोस्टल नाही. अच्छा, म्हणजे आता आता जे कन्फर्म आहे, आज जे दिलेले आहे हे आज कन्फर्म आहे, आता ह्याच्यामध्ये काही कमी जास्त होणार नाही, बरोबर ना?
हा हा, ही फक्त मतदान केंद्रावरची.
हा, मतदान केंद्रावरती म्हणजे आता आज तरी आपल्याकडे हा
हा, पोस्टलचं वेगळं, पोस्टलचं आपलं नंतर येतं सगळे आकडे.
अच्छा हम्म म्हणजे आपण सोलापूरकरांना या माध्यमातून हेच आवाहन करू शकतो की आपण जे आज जे दिलेले आहे ते ऍज पर इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईन्स प्रमाणे दिलेले आहे, बरोबर आहे?
हा, हो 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 हो
ठीक आहे, म्हणजे असं काही वाढ वगैरे झालेली किंवा संशय घ्यायचं काही कारण नाही.
काय कारण नाही, कारण ती प्राथमिक आकडेवारी असते आणि ही अंतिम आकडेवारी आहे, एवढा फरक आहे.
ठीक आहे, चला सर, ठीक आहे, ओके ओके.
Okay okay.